नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आज आपल्या घरात असणार आहे मस्तपैकी शेवग्याची भाजी. आता शेवगा म्हटली की कसं, कुठं आहेत ग शेवगा?
हो, पण आता शिजायला घातली की चुलीवरती.
आता बघूल्यात घातलीच होय, मी म्हणलं अजून इकडेच ठेवलीस का काय.
होय. नाही नाही घातले आता.
तर मंडळी आता काय शेवगा आपल्याला बघायला मिळणार नाही, कारण आता बघूल्यात कारभारीने शिजवायला घातल्यात, येळेची बचत करायला लागल्या हो. तर मंडळी का नाही, आज आपल्याला शेवग्याची झणझणीत भाजी बघायला मिळणार आहे. आणि ते बी कसं, शेवगा म्हटले की भरपूर लोहाचं प्रमाण असणार आहे, खाल्लं की कसं एकदम तरतरी यायला पाहिजे अशी शेवग्याची भाजी का नाही आज कारभारीने करणार आहे बघा. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. करूयात सुरुवात आता या रेसिपीला. कसं म्हणतात मोनू समृद्धी, हं? शेवगायला लय आवडते हो, त्यामुळं मग अशी चिरताना बघितले असेल, त्यामुळं आता काय जागा सोडते होय, हं? आहे की नाही. आता आईला आवरू दे, आपण जाऊ बाहेर. हा चला चला कारभार कर मग तू.
हो चालतंय. तर आज आपण बनवणार शेवग्याची भाजी. तर शेवग्याची भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण इकडे ना एक कांदा चिरून घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेले आहे, एक टोमॅटो चिरून घेतलेले आहे, लसूण थोडंसं बारीक करून घेतलेले आहे आणि इकडे बघा शेंगदाण्याचं कूट सुद्धा तयार करून घेतलेले आहे, खलबत्त्यात तयार करून घेतलेले आहे. आणि इकडे आपण कोथिंबीर चिरून घेतलेले आहे, देशी हळद पावडर, मीठ, आपलं घरचा कांदा लसूण मसाला, जिरं मोहरी घेतलेले आहे. आणि इकडे चुलीवरती आहे ना आपण शेवगा सुद्धा शिजायला घातलेलेच आहे, ते पण आता शिजलेलेच आहे, आपल्याला खाली काढून घ्यायचं आहे. हे बघा, आता शेवगा सुद्धा आहे ना चांगलं असं शिजलेले आहे, पूर्ण असं मऊ झालेले आहे. तर आता आपल्याला ना शेवगा खाली काढून घेऊया आणि ना आपण कढई चुलीवरती ठेवूया. बघा, आता आपण कढईत आहे ना तेल घालूया. तेल थोडंसं मी गरम करून घेते. हे बघा, तेल गरम झालेले आहे, जिरं मोहरी घालूया. बघा चांगलं असं फुललेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया बारीक चिरलेला कांदा. कांदा आहे ना थोडंसं लालसर होईपर्यंत आपण हे परतून घेऊया. हे बघा, आता कांदा परतलेले आहे. आता आपण यामध्ये आपण इकडे लसूण बारीक करून घेतलं तर ते घालूया आणि ते सुद्धा आपल्याला कांदा बरोबर चांगलं असं परतून घ्यायचं कच्चेपणा जाऊसपर्यंत. तर आपण यामध्ये टोमॅटो घालूया. टोमॅटो सुद्धा आपल्याला पूर्ण मौसूद होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
हे बघा आता कांदा टोमॅटो वगैरे सगळं मऊ झालेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया देशी हळद पावडर आणि आपलं घरचं कांदा लसूण मसाला. हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकताय. जास्त तिखट पाहिजे असेल तर जास्त पण घालू शकताय आणि कमी पाहिजे असेल तर तुम्ही कमी सुद्धा वापरू शकताय. तर आपल्याला चांगला असं सगळं मसाला आपण परतून घेऊया कांदा टोमॅटो बरोबर. हे बघा आता मसाला सुद्धा चांगला असा परतलेला आहे. आणि इकडे आपण शेवगा शिजवून घेतलं होतं ना, पाणी सकट तेच आपल्याला घालायचं आहे. आणि चांगलं असं आपण सगळ्यांना एकजीव करून घेऊया. आता सगळे एकजीव करून घेतलेले आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि इकडे आपण शेंगदाण्याचं कूट तयार करून घेतलं तर ते घालूया. म्हणजे शेंगदाणे ना आपण भाजून केलेले आहे त्यामुळे नंतरच घालायचं. ह्यामध्येच आपण घालूया बारीक चिरलेला कोथिंबीर. चांगलंसं आपण सगळं एकजीव करून घेऊया. आणि हे भाजी बनवायला काही जास्त वेळ लागत नाही, काय नाही, कमी वेळेत झटपट होणारी रेसिपी आहे. मग मस्त आपण सगळे एकजीव करून घेतलेले आहे. तर आपण एक पाचच मिनिटं शिजून घेऊया, म्हणजे सगळे एकजीव होईल आणि मस्त चव पण चांगली लागेल. त्यासाठी आपल्याला एक पाच मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. आणि आपलं घरचं कांदा लसूण मसाला वापरल्यामुळं ना तुम्ही बघू शकताय मस्त असं तरी पण आलेले आहे. ह्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट वगैरे सगळे घातले तरी पण मस्त रंग येतोय भाजीला. आपलं हे कांदा लसूण मसाला आहे. तुम्हाला पण गावाकडची चव पाहिजे असेल तर आपल्या गावाकडची टेस्ट मसाला तुम्ही पण ऑर्डर करा, तुम्हाला पण आहे ना मसाला घरपोचच मिळेल. हे बघा आता पाच मिनिटं झालेले आहे, मस्त आहे ना भाजी पण उकळत आहे आणि जाडसर पण झालेले आहे, जास्त पातळ पण झालं नाही आणि जास्त असं घट्ट झालं नाही. असं या पद्धतीने आपण शेवग्याची भाजी तयार करून घेतलेली आहे. आणि शेवगा म्हटले की लहान मुलांपासून मोठ्यांपासून सगळ्यांना असं आवडणारे हे पदार्थ आहे, त्यामुळे आपण कधी आपल्याला शेवगा मिळतो त्यावेळी करून खायचं. आणि फक्त तुम्ही आहे ना लहान मुलांना असं शिजवून आहे ना हळद मीठ वगैरे त्यामध्ये शिजवून दिलं तरी पण मुलं आवडीनं खातील. असं आपल्याला आरोग्यासाठी चांगलं असते, त्यामुळे आपल्याला खायलाच पाहिजे. तर आता हे भाजी तर तयार झालेले आहे, आता आपण हे खाली काढून घेऊया.
हे बघा मस्त असं तयार आहे. तर हे बघा आता आपण मस्त आहे ना शेवग्याची भाजी तर तयार करून घेतलेली आहे. आणि हे ना मस्त गरमागरम भाकरी चपाती भाताबरोबर तर मस्त लागतो. आणि हे ना असं आपण आरोग्यासाठी हे फायदेशीर असते, त्यामुळे आपल्याला खायलाच पाहिजे. आणि असं आपण तुम्ही ह्या पद्धतीने एकदा भाजी केली ना सगळ्यांना आव-, आवडते, असं या पद्धतीने हे भाजी होते. तर आहे ना तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.